नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा konkanimanus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. हे बघा, आपल्या इथे आपल्या म्हणजे पी आयला जाते वेळी, मटकूर गावावरून पी आयला जाते वेळी हे नवीन ब्रिज बांधला आहे. ते ब्रिज बांधल्यावरती पहिलंच वर्ष आहे. बघूया किती पाणी आलं आहे काय आहे ते. पहिल्यांदा ब्रिज होतं ते लहान होतं, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या बघितलाच असाल तुम्ही. नदीची जी रुंदी आहे ती आता लांब झाल्यामुळे पाणी तुम्हाला किती आहे ते समजत नाही. तुम्हाला थोड्या वेळाने व्हिडिओ दाखवतो मी. ज्यावेळी पाणी नव्हतं त्यावेळी हे पूल कसं वाटतं, म्हणजे किती कसं काय आहे ते इथे खोल वगैरे, त्यावरून तुम्ही नंतर अंदाज लावू शकता की किती पाणी आहे आणि काय ते. आता आपण वरून बघूयात की कसं वाटतंय ते पूल. हे बघा, अजून काम व्हायचं आहे इकडचं वरती, नंतर काम झाल्यावरती ते डांबरीकरण होईल. रस्ता आहे तो डांबरीकरण झाल्यावरती चांगला वाटेल. ते आहे ते समोर आहे ते रेल्वे ब्रिज आहे ते वरती, आणि हे आपलं पूल इथे. इथे आपलं हे जुनं पूल होतं इथे, ते तोडून आता ह्या साईड जरा साईडला जसं हे नवीन पूल बांधलंय आता. हे बघा, ते तिथे एक आणि ते बघा त्या साईडला दिसतंय ते. हे असे पाईप पाणी बाहेर जायला रस्त्यावरचं. अजून पाणी यायचं आहे, अजून पूर खूप पाणी आल्यावरती इथे सर्व तिकडची जी साईडला आहे ना बाजू ते पूर्ण भरते तिकडे. परत ज्यावेळी त्यावेळी तुम्हाला दाखवीन मी कसं काय आहे ते इथे. चला तर मग आता ही विरुद्ध साईड बघूया कशी वाटते ती. हे बघा, ही इकडे आहे ती मसवटी आहे.
आणि इथे आहे ते इथे आपण गणपती इथे आणून इथे विसर्जन करतो इथे. हे बघा या साईडून पाणी आहे भरपूर, पण ते आता समजत नाही कारण रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे. हे बघा पाणी बघा किती भरलं आहे ते. मगाशी बघला ते किती होतं पाणी आणि हे बघा आता हे पहिल्यांदाच एवढं पाणी आलंय पावसात, पावसामध्ये हा पहिलाच पाऊस आहे हे ब्रिज बांधल्यावरती. इकडचा भाग बघा, तिकडे बघा किती पाणी भरलंय ते. आता तुम्हाला इथून लांबून दिसत नसेल. मगाशी किती होतं आणि आता किती पाणी येते बघा, हे बघा. आणि परत आणि या बाजूला बघा हे पाणी किती आहे ते बघा. मगाशी बघा किती होतं ते, हे बघा. आपण मगाशी बघितलं इथे की पाणी किती होतं ते, आणि हे बघा आता आता बघा किती आहे ते पाणी. मगाशी एक पायरी फक्त खाली गेलेलं पाणी, आता बघलं तर सर्वच हे बघा इकडं बघा किती खाली आहे ते पाणी.
हे बघा.